पंचवीस जून दुपारी चारच्या सुमारास कात्रज सातारा रस्त्यावरती मांगडेवाडी येथील माऊली हॉटेल समोर कात्रजकडून जाणाऱ्या एका भरधाव कारने कात्रजकडे येणाऱ्या एका पुणे महानगरपालिका सेवेसाठी असलेल्या टेम्पोला व जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसून या अपघातामधील चालक किरकोळ व गंभीर जखमी झाल्याचे माहिती मिळाली आहे. घटनास्थळी पोलिसांनी पोषण पंचनामा केला असून अशा वैशिष्ट्य चालकांवर काही कारवाई करण्यात येईल याकडे येथील ग्रामस्थांची मागणी करण्यात येत आहे. परंतु अशा गंभीर स्वरूपाच्या भीषण अपघातानंतर सुद्धा पोलीस तक्रार झालेली असल्याची माहिती समोर आली आहे. या रस्त्यावर कुठलाही स्पीड ब्रेकर नसून दुहेरी वाहतूक करणारा अरुंद मार्ग असून देखील या ठिकाणी चार मोठे स्टॉप व दोन मोठे गावेही नसून अनेक वेळा या रस्त्यावर मोठे मोठे अपघात होऊन जीवितहानी झालेली आहे. तरी प्रशासनाकडून ट्रॅफिक विभागाकडून यावर उपाययोजना म्हणून अतिरोधक करण्यात यावे अशी मागणी आणि गावकऱ्यांकडून करण्यात आली आहे. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी संजय धर्मे, पुणे.